मोरया.
चालवर चालवर.
मी बुकी जातो. शुभ सकाळ मित्रांनो, आपण आज रायगडावर आलेलो आहोत. जय भवानी, जय शिवराय सर्व शिवभक्तांना आणि आपल्या सबस्क्रायबर्सना. तर बघा मित्रांसोबत आलेलो रायगड, अर्धे पुढे गेलेत, काय नाही भेटतील वरती आपल्याला. मस्त व्ह्यू आहे, एक नंबर इकडचा. बघा पुढे गेलो दाखवतो तुम्हाला. जास्त काही बोलायला जमणार नाही, फर्स्ट टाइम ट्राय करतोय तर समजून घ्या. आपली व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा,
तुम्हाला देखील मजा येईल.
एन्जॉय करा ब्लॉग. पूर्ण वरती गेल्यावर दाखवतो पूर्ण वरचा व्ह्यू आपला रायगड, श्रीमान रायगड. हे बघा इथे थांबलेले आहेत सगळे आपले. आणि फायनली आपले किल्ले रायगड बघू शकता.
जय भवानी, जय शिवाजी मित्रांनो. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिव शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. गडाच्या पायऱ्या चढतोय असा मित्रांनो. बघा सह्याद्री. तर काय नाही, भेटू वरती गेलो रायगडावर.
काठी 40 रुपये, रिटर्नला परत आली तर 20 परत तुमच्यावर. काठी सपोर्ट होतो.
अभि लय पाठी झालेलो मित्रांनो. हा जाड्या बघा, दमला, पायऱ्या चढून दमलाय जाड्या. रोहित चढशील ना? अजून तर अर्धा पण नाही झालाय. दमला दमला तो. चल चल.
चला मला दाखव ब्लॉग मध्ये.
रोहित तुला काय वाटतं, चढशील? हा इतक्या धार मारलीस. जाड्या जाड्या मला नाही वाटत आता चढल.
मला वाटतं आता एक आपल्याला हत्ती मागवायला लागेल मित्रांनो तुमची.
तुम्ही या. लय भारी वाटतंय, पण आमचा जाड्या दमला.
आम्ही जेव्हा अर्धा आमचे म्हणजे फ्रेंड आहेत त्या अर्धा गड तर चढले आहेत, आम्ही अजून खालीच आहोत.
आम्ही अजून इथेच आहोत आणि हे बघा कुठे पोहोचलेले आहेत, तुम्हाला दिसत नसतील,
हा उचलाय लागेल.
भरपूर लांब पोहोचलेत ते. हात दाखवत आहेत ते बघा, दिसत असतील तर.
हत्ती पाठवायचा
गेले पुढे. काय नाही, आपण पण चढू लवकरच.
जपून
चल रोहित चल,
हे चल उठ चल.
माझी बॅटरी लो होत आले. पॉवर बँक पण घेऊन गेला, त्यांना थांबाय सांग.
काठी बघ काठी.
लिंबू पाणी घे.
घेशील काय? बस मग
भात खायचा ना मग.
जाड्या बघा, काल भरपूर बोलत होता की चढेल चढेल, आणि आज बघा
काय यार मिसिंग यार, मिस यार, मिसिंग आहे यार,
जाड्या का वरती पोचलो पण
मिसिंग आहे यार, मोमेंट मिसिंग आहे. बघ काय येड्या व्ह्यू बघ आहे पाठी येड्या, बघ जरा व्ह्यू बघ ना पाठी यार,
आमच्या आधी पोचले पण बघा. कुठं काढलं त्यांनी फोटो?
वरती.
हे बघा कुठे चढले आणि आम्ही कुठे आहोत.
महादरवाजा.
एक बोला काहीतरी, एक बोला काहीतरी.
छत्रपती
जय भवानी, जय शिवाजी काय बोला.
जय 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 महादेव.
आम्ही आता महादरवाजा जाऊन पोचले आहोत. खूपच
किल्ले दिसत नाही एकदम.
इथे उभा राहा स्वप्नीला.
म्हणजे
हा हत्ती आपले पाणी पियासाठी आहे, त्याला हत्ती तलाव असं म्हटले जाते. धन्यवाद.
भवानी मातेचं मंदिर. आपण जाऊया आतमध्ये. चल पकड. फायनली गडावर आलेलो आहोत. दाखवतो तुम्हाला, बघू शकता.
आता पुढच्या
तर मित्रांनो, आता आपण होलीच्या मालावर आलो आहोत. समोर आपला महाराजांचा पुतळा आहे आणि समोर आहे तिकडे राज दरबार आहे आणि इकडे बाजारपेठ आहे. आपण सर्व तुम्हाला दाखवण्यात येईल कुठे काय आहे, महाराजांची समाधी पण तुम्हाला दाखवण्यात येईल, सर्व काय दाखवण्यात येईल. सध्या तर आपण आपल्या होलीच्या मालावर आहोत. हे राजा आपण आता बाजारपेठकडे जात आहोत. समोर आपलं बाजारपेठ आहे. तर आता आम्ही तिकडे चालले आहोत, तर आमच्या पाठीमागे तुम्ही या, तुम्हाला सगळे दाखवतो. मित्र
हा, तर चाललोय आपण टकमक टोकाकडे. बघू शकता टकमक टोक. आणि सीन झालाय की चार्जिंग नाही आपल्या मोबाईलला. बघा, चार्जिंग दुसऱ्याच्या फोनला कनेक्ट करून चार्जिंग करतोय. टकमकवर जाऊया ना, टकमक टोक.
आणि जुगाड चांगला लावला नाही. मोबाईल प्रत्येकाच्या मोबाईलला कनेक्ट करतोय.
तिकडे आहे जगदीश्वराचं मंदिर, तिकडे पण जाऊ आपण थोड्या वेळात.
हा आपण रायगडवर चढते वेळी तुम्ही पाहिला असेल, तर हा याला आपण जबरदस्ती चढवलेले आहे. पाठी सोहऱ्या ओढत ओढत त्याला आपण रायगडवर चढवले आहे, पण तो चढला.
जाड्या
एवढ्या हालतमध्ये चढणं मुश्किल होतं, तरी त्याने करून दाखवले आहे. त्याला आपण फुल देऊ नंतर ना.
आरामात उतरा रे.
विठ्ठलवाडीचे वाघ आता रवाना होत आहेत टकमक टोकाकडे.
भाई सब पाय स्लिप होत आहेत.
ती एक टोळी फुडली ऐकत ना.
ते नंबर वनच म्हणता.
मित्रांनो फायनली आपण टकमक टोकावर आलेलो बघू शकता. आणि आपण इथून आलेलो आहोत बघा, इथून असं इकडून इकडून टकमक टोकावर आलेलो आहोत. पुढचा दाखवतो अजून व्ह्यू. ब्लॉग एन्जॉय करा, खूप भारी सीन आहे तिकडं.
ड्रोन पाहिजे होता रे शुभम.
मित्रांनो टकमक टोकाकडे चाललोय. टकमक टोक
टकमक टोक इकडे आहे टकमक टोक.
भाई, चार्ज नाही आपल्या फोनला.
तिथला घेऊ पूर्ण घे. तो खालचं पण घेऊन वरच्या वरचं घेणार ते. एवढं आम्ही चालत आलो. हा, गडावर जाऊन आलो. अजून माहिती ते आपली गाव नाही, गडाची नदी बघ केवढी मोठी.
बघा मित्रांनो आम्ही तिकडून आलेलो फार, तिकडून गड चढून तिकडून असं फिरून फिरून टकमक टोकावर आलेलो आहोत. तर आता आपण टकमक टोकाकडून सीधा चाललोय जगदीश्वराच्या मंदिराकडे. चाललोय मित्रांनो जगदीश्वराच्या मंदिराकडे. इथून दिसत नाहीये, पुढे गेलं दाखवतो.
कसला मोगरा. जगदीश्वराचे मंदिर बघू शकता.
जगदीश्वराच्या मंदिराकडे आलो. समोर आपला जगदीश्वराचा प्रवेशद्वार आहे. आता आपण आतमध्ये जात आहोत.
चल,
प्रवेशद्वार आहे. तर मित्रांनो, आता आपण जगदीश्वराच्या मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. खूप मोठी रांग लागलेली आहे दर्शनासाठी, तुम्ही पाहू शकता. चला तुम्हाला पुढे दाखवतो अजून त्यांचे बांबू.
आपली पब्लिक रांगेत उभे. आपण आता मंदिराच्या आतमध्ये आलेले आहोत. जगदीश्वराचं मंदिर प्रवेश केलेला आहे.
शिवाजी महाराज दररोज पूजा करायचे.
छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी
समाधी.
तिथे आहे ना पायरी. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. पण चाललोय राजांच्या राजदरबारात. दाखवतो तुम्हाला वरती गेलो बघा राजांचा राजदरबार.
इकडे आतमध्ये राजांचा राजदरबार आहे, नंतर जाऊ आपण आतमध्ये.
जय शिवराय मित्रांनो, तर आपण आता आलो आहोत राज दरबाराकडे. समोर आपलं प्रवेशद्वार आहे राज दरबाराचं. तर आता आपण आतमध्ये जाणार आहोत. चला आमच्या पाठी
हो,
दरबारामध्ये प्रवेश झालेला आहे. समोर आपलं महाराजांचं त्याचं दर्शन घेऊया.
श्री छत्रपती श्री शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा. चला मित्रांनो, चाललोय वापस घरी. आजचा ब्लॉग इथेच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.